नमस्कार मित्रांनो, GT INFO चॅनलमध्ये मी Kavi Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचे काहींना दोन हप्ते मिळाले, काहींना एक हप्ता मिळाला. तर आता खरी प्रतीक्षा आहे ती तिसऱ्या हप्त्याची. तर काही महिला म्हणतील की माझं आता अर्ज मंजूर झालेला आहे, म्हणजे माझा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, परंतु अजूनही एकही रुपया मला मिळालेला नाही. तर एक महिलांसाठी, ताईंसाठी, मायेंसाठी एक आनंदाची बातमी आहे की ज्या महिलांना अजूनही एकही रुपया मिळाला नाही त्यांच्या खात्याला तब्बल चार हजार पाचशे रुपये म्हणजे तिसरा हप्ता लवकरच या या तारखेला आता येणार आहे आणि ती तारीख मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मंडळी, रायगड येथे एक कार्यक्रम आहे मुख्यमंत्र्यांचा आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत महिलांना तिसऱ्या हप्त्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. एकोणतीस सप्टेंबरला तिसऱ्या हप्त्याची घोषणा मंत्री आदिती तटकरे यांनी आता सांगितलेली आहे की महिलांना तिसरा हप्ता म्हणजे चार हजार पाचशे रुपये, ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये आले होते त्या महिलांना आता पंधराशे रुपये येणार आहेत आणि ज्या महिलांना अजूनही अर्ज मंजूर होऊन अजूनही एकही रुपया मिळाला नाही तर त्या महिलांच्या खात्यामध्ये तब्बल चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. तर महिलांनी लवकरात लवकर आपलं बँक अकाउंट सीडिंग करून घ्यायचं आहे, ही GT INFOची तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.